श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आनंदी वास्तू दोन हजार पंचवीस या दिनदर्शिकेतील अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जी आपल्या वास्तूसाठी, म्हणजे आपण जिथे राहता, आपण ज्या ठिकाणी वास्तूच्या ठिकाणी जिथे कामाला जाता, ऑफिसच्या ठिकाणी, त्याविषयी आपण कसे जागरूक राहायला पाहिजे त्याविषयीचीच महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आनंदी वास्तू जर दिनदर्शिका आपण घेतली नसेल तर ती घ्यावी. त्यामध्ये प्रत्येक महिन्यात च्या कोपऱ्याला वास्तुविचार दिलेले असतात. त्यामध्ये अतिशय महत्त्वाचे असतात, ज्या गोष्टी छोटे छोट्या छोट्या असतात पण अतिशय महत्त्वाच्या असतात, अशा गोष्टी या ठिकाणी सांगण्यात येतात. तर त्याविषयीचीच मी माहिती तुम्हाला हे बारा महिन्यांचे बारा वास्तुविचार या व्हिडिओत दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया जानेवारी महिन्यापासून. तर जानेवारी च्या महिन्यात आपण पाहू शकता काय वास्तुविचार आहे. तर राहत्या घराचा मनापासून आनंद घ्यायचा असेल तर मुळात जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असायला पाहिजे. हे पहा, आनंदी वास्तूचे कॅलेंडर आहे. त्याचे जे ज्याची स्थापना त्यांनी ज्यांनी केली आहे ते आनंद पिंपळकर आहेत. तर त्यांनी असं सांगितलं आहे की आपल्याला जर आपल्या राहत्या घरात मनापासून आनंद घ्यायचा असेल तर आपण जीवनात कोणत्याही अडचणी आल्या तरी आपला दृष्टिकोन जो आहे तो सकारात्मकच असायला पाहिजे. वास्तूमध्ये जर तुम्हाला मानसिक स्वास्थ्य लाभावे असे वाटत असेल तर सतत हसतमुख राहण्याची वृत्ती आपण अंगी बाळगली बाळगली पाहिजे. तसेच जुने दरवाजे, लाकडे, फर्निचर, जुन्या मूर्ती, जुन्या काळातील लाकडी वस्तू, शंख शिंपले काहीही घरात ठेवू किंवा आणू नये. बरेच जण काही ठिकाणी फिरायला गेल्यानंतर शंख शिंपले आणतात, तर या वस्तू आपण आणू नयेत. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात असा वास्तुविचार आहे की स्वयंपाकघरात स्वच्छ उजेड असावा, तसेच पूर्णपणे स्वच्छता असावी. खेळती हवा राहण्यासाठी पूर्व पश्चिम खिडकी असावी. पहा, वास्तुविचार आहे हा की स्वयंपाकघरात स्वच्छ उजेड यावा अशाच ठिकाणी खिडकी असावी, तसेच खेळती हवा राहण्यासाठी पूर्व पश्चिम अशी खिडकी आपल्या स्वयंपाकघराला असायला पाहिजे. मार्च महिन्यातील वास्तुविचार असा आहे की वास्तूच्या मुख्य गेट बाहेर अनेक लोक कॅक्टस किंवा काटेरी झुडूप चांगली दिसतात म्हणून लावतात, पण अशी झुडपे वास्तूवर विपरीत परिणाम करतात. म्हणून आपल्या वास्तूमध्ये प्रवेश करण्यासाठी येणाऱ्या गेट बाहेर वेल किंवा सुगंधी फूल असणारी झाडे चालतील, पण ही झाडे डोक्यावर येतील अशी देखील वाढवायची नाहीयेत. एप्रिल महिन्यातील वास्तुविचार असा आहे की वास्तूचे बांधकाम करण्यासाठी त्या वास्तूचे भूमिपूजन करावे. वास्तूचे आपण बांधकाम करणार असाल तर करण्यापूर्वी आपण वास्तूचं त्या भूमिपूजन करायला हवं. वास्तूमधील गृहप्रवेश मुहूर्त पाहूनच करावा. नवीन वास्तूची वास्तुशांती केल्याशिवाय राहू नये. तसेच सत्यनारायण व वास्तुशांती एकाच वेळेस करू नये. पहा, अतिशय महत्त्वाचं आहे की बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत नसेल.
बरेच जण वास्तुशांती आणि सत्यनारायण एकत्र करतात, तर तसे करू नका. मोठा कार्यक्रम आपल्याला जो करायचा आहे तो करून घ्या आणि वास्तुशांतीचा आणि सत्यनारायण आपण अगदी छोटासं जरी केलं तरीही चालेल. मे महिन्यातील वास्तुविचार असा आहे की दूरवर वाहत जाणाऱ्या पाण्याचे दृश्य असलेले चित्र व्यवसाय स्थळी उत्तर किंवा पूर्व दिशेस लावावे व त्या चित्रांवर दिवसातून कमीत कमी दोन वेळा तरी नजर टाकावी. त्यामुळे देवाणघेवाण अधिक होते, मालाला अधिक मागणी येते. जर देवाणघेवाण उत्तम असेल तर लक्ष्मी देवाणघेवाण व्यवस्थित असेल आणि लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर स्थिर थांबलेले पाणी असलेलं चित्र आपल्याला लावायचं आहे, वाहतच पाण्याचं चित्र लावायचं नाही. पुढील महिन्यातील वास्तुविचार असा आहे की स्वयंपाकघर शक्यतो संपूर्ण वास्तूच्या आग्नेय दिशेस असावे, पण हल्ली फ्लॅट संस्कृतीमध्ये असे स्वयंपाकघर मिळणे जर शक्य नसेल तर त्या ज्या खोलीत स्वयंपाकघर आहे त्याच्या किमान पूर्वेस किंवा पूर्व भिंतीस ओटा येईल, आग्नेयेस गॅस व शेगडी तसेच ईशान्येस पाण्याचे सिंक येईल याची आपण काळजी घ्यावी. महत्त्वाची माहिती आहे वास्तुविषयक. आपण व्हिडिओला जर मी फास्ट सांगत असेल तर व्हिडिओ पॉज करून देखील व्यवस्थित माहिती वाचू शकता. पुढे ही माहिती वाचण्यापूर्वी आपल्याला छोटीशी विनंती आहे की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच व्हिडिओला कमीत कमी पाच जणांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. कर्जमुक्ती होण्यासाठी मंगळवारी संध्याकाळी तांब्याचा दिवा घेऊन मारुती मंदिरात जावे व पाच वातींचा दिवा लावावा आणि कर्जमुक्ती होऊन कार्यसिद्धी होण्यासाठी भरभराट होण्यासाठी प्रार्थना करावी. असे सलग पाच मंगळवार करावे. पाचही मंगळवारी प्रत्येक वेळेस वेगळा दिवा लावावा. दिवा परत घरी आणू नये. वास्तुपूजनामध्ये सोन्याचा वास्तुपुरुष आग्नेय खोलीच्या आग्नेय कोपऱ्यात निक्षेपित करावा असा नियम आहे. जर वास्तुपुरुष चुकीच्या जागी निक्षेपित केल्यास त्याचे परिणामही विचित्रपणे अनुभवायला मिळतात. वास्तुदोष दूर करण्यासाठी मोरपिसाचा खूप उपयोग होतो. डायरीमध्ये मोरपीस ठेवावे हा राहू दोषावरील प्रभावी उपाय आहे. मोरपीस पुस्तकात ठेवणेही शुभ मानले गेले आहे. झोपण्याच्या खोलीत प्रवेश करताना किंवा झोपताना मोरपीस दिसणे खूप शुभ असते. विवाहित जोडप्यांनी आपल्या बेडरूममध्ये मोरपिसांचा गुच्छ ठेवल्यास त्यांच्यातील प्रेम वाढीस लागते. घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी मनी प्लांट्स लावल्याने पती पत्नीमधील संबंध चांगले राहतात. बांबूचे रोप हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा नकारात्मक ऊर्जा घरात जास्त असेल तर अशा वेळेस ताजी फुले ठेवल्याने फायदा होतो, परंतु ही फुले सुकल्यानंतर मात्र ताबडतोब फेकून द्यावीत. गुलाब, चाफा, जाई, जुई, मोगरा या वनस्पती मानसिक तणाव व नैराश्य दूर करतात. त्यानंतरचा वास्तुविचार ऑक्टोबर महिन्यातला वास्तुविचार नाहीये, नोव्हेंबर महिन्यात पाहूयात. काही वास्तूत सतत आजारपण दिसते. आजारपणाचा त्रास कमी व्हावा यासाठी जास्तीत जास्त घर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करावा. वास्तुदोष, कर्कश ध्वनी प्रदूषण यापासून आपली वास्तू दूर ठेवण्याचा प्रयत्न करावा. वास्तूत आजारपण असेल तर पूर्वेस अशोक वृक्ष लावावा. जागा नसेल तर पूर्वेस कुंडीमध्ये तुळशीचे रोप लावावीत.
सकाळी उठताच सर्व खिडक्या पूर्ण उघडाव्या. रात्री निर्माण झालेली ऊर्जा खेळू लागते. आणि या डिसेंबर महिन्यातला सर्वात शेवटचा विचार आहे, घरास नजर लागू नये, कामात अडचणी येऊ नयेत म्हणून हलके काम करणाऱ्या व्यक्तीच्या हातून कोहळा नावाच्या फळास हळद कुंकू आणि काळजाची काजळाची उभी रेष ओढून दोरीच्या शिंकळ्यावर मुख्य दरवाजावर बांधून ठेवावा. हा कोहळा खराब झाल्यास पाण्यात सोडावा आणि दुसरा कोहळा बांधावा. कोहळा कसा बांधायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, जर आपण पाहिला नसेल तर तो देखील पाहून घ्यावा. भरपूर उपयोगी वा-, जी माहिती आहे आपल्या वास्तूविषयी, आपल्या राशी भविष्याविषयीची ही या आपल्याला आनंदी वास्तू कॅलेंडरमध्ये भेटणार आहे. त्यामुळे पुढील व्हिडिओ देखील पाहायला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.